तर गाईज, आपल्या चॅनलला असंच सपोर्ट करा. बघा कसा पाऊस येत आहे. असाच पाऊस यायला पाहिजे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. काय आलं? झोप ना. चला, तुम्हाला दाखवतो मग बाहेरचं सीन कसं काय. बाहेरचं सीन असं आहे बघा, चिखल पाण्याचं घर आहे. थोडंसं नैसर्गिक थोडंसं. चलो भाई गाईज, चलते हैं, मिलेंगे अगले ब्लॉग में. तर मित्रांनो, चला जाऊया घरी. बघू शकता कसं वातावरण आहे इथलं. पाऊस असाच चालला पाहिजे, कारण की लोकांना पाणी नाही बोरला. कसं व्हायचं यार? पाणी यायला पाहिजे यार, खरं का?
हे आपलं असं गरीबाचं घर आहे मित्रांनो, बघू शकता. काय करणार, थोडं सपोर्ट करा आपल्याला. बोरला पाणी नाही आहे, त्यामुळे आपण काय केलं, पाणी भरून ठेवलं ड्राममध्ये. पाणी येत आहे. पाणी पाहिजे मित्रांनो, पाणी नसलं तर कसं व्हायचं सांगा बरं कमेंटमध्ये. कसं व्हायचं मित्रांनो सांगा, कसं व्हायचं. तर मित्रांनो असं असा दिसतं आपण, आपल्याला थोडंसं सपोर्ट करा बरं का. हे बघू शकता तुम्ही, असं रूम आहे आपली गरीबाची, गरीबाची रूम आहे बरं, फक्त गरीबाची. बघू शकता तुम्ही कसं वातावरण आहे. चला तुम्हाला मागचं बॅकग्राऊंड दाखवतो कसं काय. ये बा मित्रांनो, असं आहे आपलं पटरीकडे गेट नंबर छप्पन. असा पाऊस चालू आहे, इथं चिखल झालेला आहे सगळीकडे. पाऊस थोडा रिमझिम चालू आहे, पण थोडा जास्त पडला तर चांगलं होईल. काय करू शकतो आता, आपल्या हातात पण नाही ते. <laughs> हे असं आपलं आहे बघा, आपलं असं चिखल झालेलं आहे इथं. असं झाड आहे आपल्याकडं. हे बा कसं निसर्गीय वातावरण झालेलं आहे इथं. पाऊस जास्त पडला पाहिजे यार, काय काय करणार आपण. तर मित्रांनो तुम्ही बघितलंच असेल कसं काय आपलीकडलं वातावरण. गेट नंबर छप्पन रेल्वे गेट आहे. तर काय आहे, पाऊस पडला पाहिजे यार. पाऊस नाही पडला तर कसं व्हायचं, लोकांना पाणी नाही बोरला, कसं होणार मित्रांनो सांगा बरं तुम्ही. बरोबर नाही ना ते, चुकीचं आहे ना. तर पाऊस पडला पाहिजे की नाही? हां, पाऊस पडला पाहिजे. पाऊस पडला तर चांगलं होणार. तर बोरनं पा पाणी नाही, काय करणार. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग बनवणार आपण. हा छोटा मोठा तुम्हाला लाईव्ह वेसाठी तुम्हाला थोडंसं दाखवा म्हणलं कसा छत्रपती संभाजीनगरमध्ये रेल्वे गेट नंबरला कसं काय पाऊस चालू आहे, त्याच्यासाठी तुम्हाला हा ब्लॉग. तर मित्रांनो चला आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आपण आपण एक ब्लॉग बनवणार आहे, त्यामध्ये इंटरेस्टेड राहणार आहे.
खूप एन्जॉय करणार आहे मित्र मित्रांनो आम्ही. चला भेटूया आपण. चल मित्रांनो, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही आपले व्हिडिओ बघा कसे काय. चला भेटूया, बाय. चला मित्रांनो, आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. चला भेटूया, बाय.